akshay shinde याचा एन्काउंटर झालाय. मुंबईच्या जे जे रुग्णालयामध्ये अक्षय शिंदेच्या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम केलं जाणार आहे. कळवा रुग्णालयामधनं अक्षय शिंदेचा मृतदेह हा जे जे रुग्णालयाकडे रवाना झालेला आहे. महत्त्वाची अपडेट या सगळ्या प्रकरणामध्ये, akshay shinde याचा मृतदेह हा जे जे रुग्णालयाकडे रवाना झालेला आहे. जे जे रुग्णालयामध्ये akshay shinde याच्या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम केलं जाणार आहे आणि त्यासाठी आता त्याचा मृतदेह हा जे जे रुग्णालयाकडे रवाना झालाय अशा स्वरूपाची माहिती आहे. ही दृश्य आपण बघतोय. त्यामुळे थोड्याच वेळामध्ये akshay shinde याचा मृतदेह आता मुंबईतल्या जे जे रुग्णालयामध्ये पोहोचेल, ज्या ठिकाणी त्याच्यावरती पोस्टमॉर्टम केले जातील. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी चेतन सावंत सध्या आपल्या सोबत आहे. चेतन, साधारणपणे आता अर्थातच सगळ्यांना अपेक्षा आहे ती लवकरात लवकर akshay shinde याच्या शवविच्छेदनाचा अहवाल समोर यावा, त्यातनं काही तथ्य काही फॅक्ट समोर यावीत आणि त्या दृष्टीनं आता ही महत्त्वाची अपडेट, akshay shinde याचा मृतदेह हा मुंबईच्या दिशेनं जे जे रुग्णालयाच्या दिशेनं निघालेला आहे. चेतन, प्रतिनिधी निखिल चव्हाण सुद्धा आपल्या सोबत आहे, थेट त्यांच्याकडे जाऊयात. निखिल, akshay shinde याचा मृतदेह हा मुंबईच्या दिशेने निघालेला आहे, जे जे रुग्णालयाकडे रवाना झालेला आहे, काय सध्याचे अपडेट्स?
नक्कीच गुरु, आताच कळवा हॉस्पिटलमधून akshay shinde याचा मृतदेह आहे तो जे जे हॉस्पिटलच्या दिशेने रवाना झालेला आहे. आता ठाणे टोलनाका या ठिकाणी akshay shinde याचा मृतदेह पोहोचलेला आहे. जे जे या ठिकाणी पूर्णपणे शवविच्छेदन प्रक्रिया आहे ती पार पडणार आहे. काल ज्याप्रमाणे पोलिसांनी सांगितलं त्याचप्रमाणे आज ही शवविच्छेदन प्रक्रिया पार पडत असताना फॉरेन्सिकची टीम, पोलिसांची टीम आणि तज्ज्ञ डॉक्टर यांच्या समोर ही संपूर्णपणे शवविच्छेदन पार पडणार आहे. कारण ज्याप्रमाणे एन्काउंटर झालेला आहे त्यानंतर या संपूर्णपणे बाबी घडत असताना मात्र पोलीस आणि डॉक्टर त्याबद्दलच न्यायालय न्यायालयीन प्रक्रिया असताना वकील यांच्या समोर देखील हा शवविच्छेदन प्रक्रिया पार पडत असताना आता जे जे हॉस्पिटल येथे akshay shinde याचा मृतदेह आहे तो घेऊन येतात. गुरु.
बरं, धन्यवाद निखिल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर महत्त्वाची अपडेट या सगळ्या प्रकरणामध्ये, akshay shinde याचा मृतदेह आता जे जे रुग्णालयाकडे जाण्यासाठी निघालेला आहे. ही दृश्य आपण बघतो आहोत. जे जे रुग्णालयामध्ये akshay shinde याच्या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम केलं जाणार आहे.